अकोला शहर हादरलं आहे. कौलखेड भागातील एका नामांकित शाळेत काम करणाऱ्या कर्मचाऱ्याने चिमुकल्या विद्यार्थिनीवर अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मुलींच्या सुरक्षिततेवर पुन्हा प्रश्नचिन्ह उभं राहत असताना या प्रकरणात आरोपीला अखेर अटक करण्यात आली आहे. यामागे नेमकं काय घडलंय, पाहूया सविस्तर रिपोर्ट. अकोल्याच्या कौलखेड भागातील एका शाळेत चौथी आणि सातवीच्या विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. हेमंत चांदेकर असे अटक करण्यात आलेल्या शाळेतील कर्मचाऱ्याचे नाव आहे. पाच मार्चपासून महिला शिक्षिका प्रशिक्षणासाठी बाहेरगावी गेल्या होत्या आणि त्याचा गैरफायदा घेत या विकृत कर्मचाऱ्याने विद्यार्थिनीवर अत्याचार केलेत. शिक्षिका परत आल्यानंतर पीडित मुलींनी आपल्यासोबत घडलेली धक्कादायक कहाणी सांगितली. शाळा प्रशासनाने तातडीने आरोपीला आठ मार्चपासून कामावर न येण्याचे आदेश दिलेत. यानंतर चाइल्ड हेल्पलाईनच्या महिला समन्वयकाने खदान पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी आरोपींविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हे दाखल करून त्याला अटक केली आहे. या घटनेनंतर पालकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. विद्यार्थिनींच्या सुरक्षेबाबत शाळा प्रशासनाने योग्य ती काळजी घेतली का? अशा प्रकारच्या घटनांवर आळा घालण्यासाठी सरकार आणि प्रशासन कोणते ठोस पावले उचलणार?
खदान पोलीस स्टेशन अंतर्गत दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी चाइल्ड हेल्पलाईनकडून दाखल करण्यात आलेल्या फिर्यादीवरून आपण खदान पोलीस स्टेशनमध्ये बी एन एस सेक्शन चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, पोक्सोचे कलम आठ बारा आणि ज्युव्हेनाईल जस्टिस ॲक्टचे कलम पंच्याहत्तर प्रमाणे फिर्यादीमध्ये दिलेल्या आरोपीविरुद्ध आपण गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्हा दाखल करून तपासावरती आहे. सदर आरोपीला आपण अ, अटक करण्यात आली होती. अ- अटकेनंतर माननीय न्यायालयाच्या आदेशानंतर ते एम सी आरमध्ये आहे आणि सध्या तपास सुरू आहे. तपास खदान पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक बुंदेले करत आहेत.
शाळा म्हणजे विद्यार्थ्यांसाठी दुसरं घर असतं, परंतु तेथीलच कर्मचारी अशा घृणास्पद कृत्यात सामील असल्याचे समोर आल्याने पालकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. आता या घटनेनंतर शाळांमध्ये विद्यार्थिनीच्या सुरक्षेसाठी अधिक कडक नियम लागू केले जाणार का? या विकृत प्रवृत्तीवर तातडीने कठोर कारवाई करण्याची गरज आहे.